आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत रवाळ दाणेदार असे बेसन लाडू. बेसन लाडू बनवत असताना दोन चुका आपल्याकडून होतात, त्या म्हणजे बऱ्याच वेळेला बेसन लाडू बनवल्यानंतर तो खाताना घशाला चिकटतो, टाळ्याला चिकटतो आणि खूप कोरडा बनतो. आणि दुसरी चूक होते ती म्हणजे तुपाचं प्रमाण आपण एवढं जास्त करतो की यामुळे बेसन लाडू बनवत असताना त्याला लाडूचा शेप येत नाही आणि हे जे लाडू आहेत ते खूप रेलतात आणि त्याचा लाडू बनवणं अशक्य होतं, म्हणजेच तुपाचं प्रमाण आपलं चुकलेलं असतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशी पद्धत बघणार आहोत की ज्यामध्ये तुपाचं प्रमाणही चुकणार नाही आणि त्याचबरोबर अगदी दाणेदार रवाळ असे बेसनाचे लाडू तयार होतात. या लाडवामध्ये आपण दुधाचा पाण्याचा वापर करणार नाही, कारण बघा बऱ्याच वेळेला असं होतं की आपण दुधाचा पाण्याचा वापर करतो कारण आपल्याला हलवाई पद्धतीने हे लाडू बनावेत असं वाटतं, रवाळ लाडू बनावेत असं वाटतं आणि आपण त्यामध्ये दुधाचा किंवा पाण्याचा वापर करतो, पण काही दिवसांनंतर त्याला कुबट असा वास येऊ लागतो. हे लाडू दुधाचा किंवा पाण्याचा वापर केल्यामुळे जास्त दिवस टिकत नाही. पण बघा या रेसिपीमध्ये आपण दुधाचा किंवा पाण्याचा वापर न करता हे लाडू बनवणार आहोत आणि तरी देखील ते रवाळ दाणेदार मस्त राहतात, जास्त दिवस टिकतात, अगदी एक महिन्याच्या पुढे देखील हे लाडू व्यवस्थित टिकतात. तर बघूया हे बेसनाचे लाडू कसे करायचे. आधी आपण बेसन लाडूसाठी लागणारं प्रमाण बघूया साहित्याचं. तर इथे अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. हे बेसन विकतचं आहे, जर तुम्ही स्वतः दळून आणणार असाल तर ते देखील तुम्ही बेसन वापरू शकता. अर्धा किलो बेसनासाठी इथे पाव किलो पिठी साखर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर साधारणपणे दोनशे ग्रॅम असं तूप घेतलेलं आहे. तर एवढं असं साहित्याचं प्रमाण आहे. तर सगळ्यात आधी काय करूया, एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे. बेसन पीठ परतण्यासाठी नेहमी लक्षात घ्या, जाड बुडाचीच कढई वापरायची. त्यामध्ये आता अर्ध तूप जे आहे ते घेऊया. हे तूप जे आहे ते वितळून घ्यायचं आहे, खूप जास्त कडक तापवून घ्यायचं नाही, फक्त तूप वितळेल एवढंच आपल्याला ते गरम करायचं आहे. आता तूप वितळलं की त्यामध्ये आपण जे बेसन घेतलेलं आहे ते परतून घेऊया. हे जे बेसन आहे ते आधी तुम्ही चाळून घ्या, म्हणजे पीठ परतत असताना त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. तर अशा प्रकारे हे सगळंच बेसन पीठ जे आहे ते आपण घेऊया आणि या तुपामध्ये हे परतत राहूयात. बेसन परतत असताना लक्षात घ्यायचं, एकदम सगळं तूप कधीच एकत्र टाकायचं नाही, ते थोडं थोडं करूनच आपल्याला टाकायचं आहे. आपण काय करतो, एकदम सगळं तूप टाकून देतो आणि त्यामध्ये पीठ भाजायला सुरुवात करतो आणि पुन्हा आपल्याला असं वाटतं की थोडंसं हे मिश्रण ड्राय पडत आहे, त्यामुळे अजून आपण तूप यामध्ये थोडं थोडं वाढवत जातो आणि शेवटी लाडूमध्ये एवढं तूप होतं की ते बांधता येणं मुश्किल होतं.
आणि ते लाडू जे आहेत ते रेलतात आणि तुपाचं प्रमाण हे जास्त होतं. तर बघा, साधारणपणे वीस मिनिटं परतल्यानंतर इथे अशा प्रकारे हे बेसन पीठ जे आहे असं टेक्स्चर त्याचं झालेलं आहे. तर आता उरलेलं जे तूप आहे ते आपण यामध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा आपल्याला हे जे पीठ आहे ते चांगलं अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. गॅस जो आहे तो आपल्याला लो ठेवायचा आहे, आच एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही मोठ्या आचेवरती बेसन हे भाजून घेतलं तर बेसनाचा रंग जो आहे तो खूप लवकर बदलतो आणि आपल्याला असं वाटतं की बेसन छान भाजलेलं आहे आणि आपण लाडू करायला घेतो आणि नंतर आपल्याला कळतं की बेसन हे कच्चं राहिलेलं आहे, फक्त त्याचा कलर बदललेला आहे. त्यामुळे बघा, अशी चूक आपल्याला करायची नाही. बेसन लाडू करत असताना बेसन पीठ हे मंद आचेवरच भाजून घ्यायचे. आता बघा, वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपण अशा प्रकारे हे जे बेसन आहे ते अजून आपल्याला हलवायचं आहे. अशा प्रकारे हे जे टेक्स्चर आहे ते तयार होतं. या ठिकाणी जर तुम्हाला वाटलं की हे पीठ कोरडं आहे तर अजून तुम्ही एखाद दुसरा चमचा तूप यामध्ये वाढवू शकता. तर बघा, या स्टेजला आता जवळजवळ पाऊण तास झालेला आहे आणि पाऊण तासानंतर अशा प्रकारे हे टेक्स्चर बेसन पिठाचं झालेलं आहे. या स्टेजला मी एक चमचा तूप अजून टाकलेलं होतं. एवढं तूप जे आहे ते या बेसनच्या लाडूसाठी पुरेसं आहे. म्हणजे अर्धा किलो पिठासाठी अशा प्रकारे आपण जे दोनशे ग्रॅम तूप घेतलेलं आणि वरती एक चमचा भरून मी टाकलेलं हे तूप, तर हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर बघा, अशा प्रकारे जवळजवळ एक तास आणि वरती दहा मिनिटं झालेले आहेत आणि हे जे बेसन पीठ आहे ते अगदी तयार आहे. जेव्हा बेसन अगदी परफेक्ट भाजून होतं तेव्हा त्यातून थोडंसं तूप रिलीज व्हायला लागतं, तेव्हा समजायचं की हे बेसन भाजून झालेलं आहे. तर अशा प्रकारे एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे बेसन घ्यायचं भाजलेलं आणि त्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. लक्षात घ्या, अगदी गरम असताना यामध्ये पिठी साखर टाकू नका, तर हे आपल्याला बऱ्यापैकी थंड करून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं बेसन पीठ एका दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि एक पंधरा वीस मिनिटं ते थंड होऊ द्यायचं आहे आणि कोमट असताना यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. एकदम जर तुम्ही गरम असताना यामध्ये पिठी साखर टाकलीत तर हे जे लाडू आहेत ते बांधत असताना खूप हे मिश्रण जे आहे ते पातळ होतं आणि याचे लाडू बांधता येत नाहीत, त्यामुळे मिश्रण थंड करायचं आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. थोडंसं कोमट असताना तुम्ही यामध्ये पिठी साखर टाकू शकता. या महत्त्वाच्या टिप्स आहे, इथेच आपण चुकतो आणि यामुळे आपले लाडू जे आहेत ते फसतात. तर आता बघा, यामध्ये आपण पिठी साखर अशी मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखर टाकताना अर्धी अर्धी तुम्ही पिठी साखर घ्या आणि अर्ध्या अर्ध्या बॅचमध्ये या पिठामध्ये ते मिक्स करा, म्हणजे छान पिठी साखर यामध्ये मिक्स केली जाते. पिठी साखर घेत असताना ती देखील चाळून घ्या, जर तुम्ही विकतची पिठी साखर आणणार असाल तर. जर तुम्ही घरच्या घरी ताजी पिठी साखर बनवलीत तर त्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या कमी प्रमाणात होतील. तर बघा, उरलेली पिठी साखर पुन्हा यामध्ये आपण टाकलेली आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे. बॅच बॅचने पिठी साखर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची आहे. यामुळे मस्त अशी ही पिठी साखर याच्यामध्ये मिक्स केली जाते. छान असे हे जे लाडू आहेत ते टेक्स्चरला मस्त होतात, त्यामुळे पिठी साखर पण टाकताना एकदम टाकायची नाही. आता यामध्ये बघा, वेलची पूड पण याच स्टेजला टाकून घ्यायची आहे. ती क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे, पण जेव्हा तुम्ही पिठी साखर टाकता त्याच वेळेला याच्यामध्ये वेलची पूड तुम्हाला एक ते दोन चमचा भरून टाकायची आहे. आता आवडीनुसार या लाडवांना आपल्याला सुकामेवा लावून घ्यायचा आहे. इथे मी काजू वापरलेले आहेत, तुम्ही इथे पिस्ता वापरू शकता किंवा तसेच तुम्ही हे लाडू जे आहेत ते बांधू शकता. तर अशा प्रकारे हे जे लाडू आहेत ते आपले तयार झालेले आहेत. दुधाचा पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण अशा प्रकारे हे बेसनाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. अगदी रवाळ दाणेदार असे हलवाई स्टाईल ज्याप्रमाणे मिठाईवाल्याच्या दुकानामध्ये मिळतात तसे लाडू इथे तयार झालेले आहेत. यामध्ये आपण दुधाचा पाण्याचा वापर केलेला नाही, यामुळे अगदी हे लाडू महिनाभर छान टिकतात, त्याचा वास येत नाही आणि खाताना हे लाडू जे आहेत ते घशाला चिकटत नाहीत आणि बांधताना देखील काही त्रास होत नाही. नक्की तुम्ही अशा पद्धतीने हे बेसन लाडू बनवून बघा. तर बघा, पुन्हा एकदा मी सगळ्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगते. तर बेसन लाडू करत असताना जे तूप आहे ते एकदम कधीच टाकायचं नाही, बॅचमध्ये ते टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं आणि त्यामध्ये बेसन भाजून घ्यायचं. बेसन भाजण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढई वापरायची, पसरट भांडं वापरायचं, यामुळे बेसन आपल्याला छान भाजता येतं आणि आपले हात जे आहेत ते दुखत नाहीत ते हलवत असताना. त्यामुळे पसरट आणि जाड बुडाचं भांडं कढईच आपल्याला वापरायची आहे. पातळ बुडाचं जर भांडं वापरलं तर बेसन हे करपून जातं, ते भाजता येत नाही.
त्याचबरोबर पीठ भाजत असताना नेहमी मंद आचेवर भाजायचं, ते मोठ्या आचेवर कधीच भाजायचं नाही. आणि मंद आचेवरती भाजत असताना आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे, यामुळे तुपाचा अंदाज व्यवस्थित येतो. त्याचबरोबर जेव्हा पीठ भाजून होईल तेव्हा ते त्याच कढईमध्ये, त्याच भांड्यामध्ये तसंच ठेवू नका, नाहीतर जे पीठ आहे ते करपून जाईल. तर ते पीठ जे आहे भाजून घेतलेलं ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्या, ते थोडंसं कोमट होऊ द्या. अगदी कडक गरम असताना त्यामध्ये पिठी साखर टाकायची नाही, नाहीतर लाडू जे आहेत ते रेलतात, मिश्रण जे आहे ते अतिशय पातळ होतं. तर ही चूक आपल्याला करायची नाही. बेसन पीठ जे आहे तुपामध्ये परतून घेतलेलं ते कोमट होऊ द्या आणि नंतर पिठी साखर टाकत असताना ती बॅचमध्ये टाका, एकदम सगळी पिठी साखर एकत्र टाकू नका. त्याचबरोबर बेसन भाजत असताना त्यामधून थोडं थोडं तूप जेव्हा सुटू लागेल तेव्हा बेसन परतायचं आपल्याला थांबवायचं आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही बेसनाचे लाडू कराल तेव्हा त्यामध्ये दूध किंवा पाणी टाकण्याची गरज नाही. ते दूध किंवा पाणी न टाकता देखील रवाळ, दाणेदार अगदी हलवाई स्टाईलचे होतात. रेसिपीला शेअर, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.